राम राम भावांनो बहिणीनो. तर आज खूप दिवसानंतर एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न चालू आहे. तर त्याचा असा विषय असा आहे का <clears throat> मस्तपैकी असं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे पाऊस येतो का नाही येतो ते नाही सांगता येत, पण वातावरण तर मस्तपैकी तयार झालेलं आहे. <clears throat> अक्काचे आणि नानीचे काय चालू आहे गप्पा ते बी कळायला मार्ग नाही. तू काय गप्पा आणते तेच कळत नाही. दिवसभर आता गाया चारून आलो, मस्त बसल्यात काही, उभ्या राहिल्यात काही, रवण चालू आहे त्यांचंवालं. हां, नानीचं बी रवण चालू आहे, नानीचं बी काम चालू आहे. हां, तर नानीचं काय म्हणते ती, चरायला गेली का म्हणते मी.
नानी चरायला गेली ती.
तर मग आता बघा तुम्ही, मागच्या कॅमेऱ्याने मी तुम्हाला पूर्ण असा व्हिडिओ दाखवतो. हां, तर मंडळी काय चालू आहे?
काम चालू आहे काहीतरी.
काय काम चालू आहे?
कांदे. <laughs>
कांदे. कांद्याचं काय चालू आहे?
अहो भाजीला आहे ना, आज म्हणलं कांदे चटणी.
भाजीला कांद्याची भाजी कस काय होईन? मेथीची भाजी होईन, शेपूची भाजी होईन, पालकाची भाजी होईन, कांद्याची कस काय भाजी होईन?
कांद्याची चटणी करायची आहे हो.
चटणी, अंड्याची चटणी करायची?
कांद्याची, कांद्याची.
कांद्याची.
श्रावण महिना चालू आहे, नुसतं मटण आणि अंडे, आपल्या डोक्यात तेवढंच भरलेलं.
मला वाटलं अंड्याची चटणी करायची.
पहा अक्का, पहा तुम्हीच पहा आता.
काय करते मग आता, त्यांच्या तोंडाला सवय लागली बोलायची.
बोलायची का खायची?
खायची बी मग.
खायची.
<laughs>
तोंडाला नाही सवय लागत, जिभीला सवय लागत ही खायची. हा,
मग थोड्या दिवस दम काढायचा ना.
कशाचा?
खायचा.
मग काढ नाही, एक महिना होत आलाय तसं काहीच खाल्लं नाही म्या.
मग तोंडानं तर चालू आहे.
तोंडानं काय चालू आहे? फक्त बडबड चालू आहे.
हा ना, मग बोल नका व्हाय ना, पण नाही पाहिजे ना.
हा, तर भावानो बहिणीनो, असं नानीचं आणि अक्काचं चालू आहे काम. अक्का काय आहे?
कांदे चिरू राहिले.
हा का?
हा.
अहो लय दिवसापासून करायची होती कांद्याची चटणी.
हा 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 हा
सगळ्यांना खुश वाटली बरं का, पण आहे का करीन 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 म्हणते.
हा.
मला असं आहे या भावा बहिणीनं, हे कांदे चिरायचे म्हणले का लय डोळ्याला पाणी येतं, लय रडू येतं.
अरे असं
मग काल बसली इथं?
हा,
काल बसली, मी चिरी राहिले ना.
मी म्हणलं मदत करावं तुमची,
काय मदत टरफल काढायची.
मग सोलून देऊ राहील तुम्हाला, बरोबर चिरा तुम्ही.
हा.
हा, कारण आहे ना माझ्या डोळ्याला पाणी येतं ना, म्हणून मी चिरत नाही,
हा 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 हा
हा मग.
असं आहे.
आलं आमचं.
हा.
आमचं कळलं आम्हाला.
हा ना, मग पाय ना आता.
काय पहा ना.
काय?
काय?
आता मी चिरू राहिले ना, आली इथं नुसती हे करायला, वाटा करायला त्याच्यात.
हा, ते काटा घालून वाटा करते ते का?
हा तसं.
<laughs> हा.
म्हणजे काहीच उपयोग नाही बाबा बाबा. म्हणजे अख्खे कांदे बाबा, एवढे कांदे मी सोलून दिले, म्हणते का काटा घालून वाटा
हा.
आ अय, आता तू किती खोटं बोलत पाय बर का.
करायला.
अख्खे कांदे तो सोलले, इथं एवढे एवढे टरपल पडेले आणि सगळे टरपल अक्काच्या पुढं पडेले, मग कांदे कोणा सोलले?
हा पाय ना.
हा, कोणा सोडले? दातड नको काढू.
अहो मी सगळे दोन एकच काय सोडलाय, तिने भले टरकर काढून ठेवले.
हा, एकाच कांदे टरकळ काढले.
मग
आम्ही काय येडी बिडी आहे काय?
एका एका कांद्याची टरकर एवढे निघते का?
आणि मग
हा,
हा निघते ना. तुझ्या कांदे असे
अरे एक तर त्या कांद्याला भाव नाही.
हा
हा, म्हणजे पहा बरं का आता भंगार असं फेकून दिलेलं लोखंड 35 रुपये किलो आहे
हा हा हा.
कांद्याला भाव.
आणि फेकून दिलेली रद्दी 30 रुपये किलो आहे.
हा
आणि शेतकऱ्याचा रात्रंदिवस कष्ट करून रक्ताचं पाणी करून पिकवलेला कांदा
हा.
8 रुपये किलो आहे.
मग असंच आहे, शेतकऱ्याला मारणीच घाली.
त्याच्यात बी ती नोकरीवाली वलडती, बाबा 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 बाबा, ती काय म्हणती,
इतका भाव.
अयो आमच्या तर कांद्यानी डोळ्यात पाणी आणलं. अगं बाई, रात्री पाणी घ्या भरायला गेल्यावर बिबट्या दिसल्यावर आमच्या कुडून कुडून पाणी निघालं. हा, तुला काय माहिती आहे म्हणा, हाय का नाही?
मग
हिला सका मोकार तांदे
अहो आहे तर खायचं राहतं तरी बी त्यांना असं वाटत 10 रुपये द्यावं का नाही, देऊ का नको, देऊ का नको,
सगळं फुकट लागत, सगळं फुकट लागत.
असं राहत.
हा
त्यांना कष्ट करायची माहिती नाही राहत ना.
हा हा, फुकट खाऊ राहते नुसते
मग
फुकट राहते.
ते. असे
म्हणून
ऐ पुरी हो का म्हणून गेल्या?
तर दप्तर आहेत.
हा.
हा
अहो असंच राहत असतं मग शेतकऱ्याला सगळ्या गोष्टीची जाणीव राहते, तसं नोकरीवाल्याला नाही राहत. मग ते असं आयतं बसून खायची सवय राहते एवढ्या ना, त्याच्यामुळं मग असं राहत ते.
हा, पण एक ध्यानात ठेवा, शेतकऱ्याला जेवढा जाऊन दे, आपल्याला कांद्या चटणीचंच बोलू आपण, शेतकऱ्याचा आपण सेपरेट व्हिडिओ करू.
हा का?
हम्म? तर ही कांद्या चटणी करायची कशी, म्हणजे कांद्या चटणीची रेसिपी काय काय बुवा?
कांदे चिरायचे.
बर,
हम्म. ते कढाईत टाकायचं कांदा धुवून, धुवून काढायचं.
कांदा धुवून काढायचा. बर, हां, कांदा चिरायचा, धुवून कढईत टाकायचा, त्याच्यात तेल टाकायचं का आधी?
कारण आहे का आपण कसं. हा हा, नाही नंतर टाकायचं.
नुसता परतायचा कशात मग?
कढईतच परतायचा.
बिगर पाणी तेलाचा.
अहो थोडासा लाल व्हायला आला का मग कांदा टाकायचं, तेल टाकायचं.
हां बर, हां अजून?
तेल टाकू टाकू कांदा परतून घ्यायचा, त्याला मीठ मिरची टाकायची, शेंगदाणे टाकायचे, शेंगदाण्याचं कूट.
हां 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 हां,
कूट टाकायचा. जास्त तेल वापरायचं नुसतं तेलातून याच्यातच करायचं, पाणी नाही वापरायचं त्याला.
बर, अजून
तेव्हा भारी होती ती कांद्याची चटणी. अजून कसं आहे असंच मग त्याला.
एवढंच आहे का?
हा, मीठ मिरची न शेंगदाण्याचं कूट आणि तेल.
आणि भाकरी काय बाजरीच्या करायच्या का चपात्या करायच्या?
चपात्या हो, चपात्या बाजरीची भाकरी सांग कुठं चटणी खात असत्या.
हा का?
हम्म.
आईला बरं आहे भाऊ.
हा.
म्हणजे कांद्याची चटणी तुम्हाला आज खाऊशी वाटली का दुसरं कालवण करायचा कंटाळा आला तुम्हाला?
झालं. तुम्ही तर लय दिवसाचे म्हणत होते ना, अरे कांदे चटणी करा, कांदे चटणी.
मी कधी म्हणलो मला कांद्याची चटणी नाही आवडत, मला कुरडईचा भोगा आवडतो.
तुमच्या दिवशी नव्हत्या कुडायचं बघ, आम्ही कालच केला, तुम्ही गावाला गेलेले होते का अक्का?
हा.
हा, गप्पा आणि ते नुसते.
हम्म.
मग मला आवडतो म्हणून मी सांगितलं ना तुम्हाला, मग तसं करायचं ना.
आम्ही कालच केला.
हा का?
हा.
मग आता काय करणार तुम्ही? गेले गावाला निघून. मग माझा दाद्या म्हणे कर मम्मा कुडायचा भुगा.
हा
तू आता एक मला म्हणे 2 महिन्यापासून तुला कुडायचा भुगा सांगितलं म्हणे करायला, तू आता शिक्याला का म्हणे.
हा का?
का म्हणलं नाही तू आपल्याला कोणी कोण दिवस उगला म्हणे आज.
म्हणलं ना म्हणलं.
हा का?
हा.
आका तुला नाही आवडत का?
मला काही बी आवडत बाबा. हा, काही नाही राहत.
<laughs> जे येईन ते खायचं, पोटभर खायचं, नाव नाही ठेवायचं.
जे येईन ते खायचं. नाव नाही ठेवायचं. काय आलं नाव नाही ठेवायचं.
अन्नाला नाव ठेवूच नाही तसं आहे का नाही?
हा हा.
हा, जे येईन ते खायचं.
हे आवडत नाही, ते आवडत नाही, काय.
आणि नाही पूर्ण ब्रह्म.
अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. तू हे फक्त व्हिडिओतच सांगती.
हा हा.
तू वांग खाती का? खाती का? खरं सांग.
अहो मग मला आता धरलेलं आहे ना म्या.
आता वांगेचं नवं धरलं तू, हा, पण तू खरं सांग, मै शपथ म्हणा, वांग आवडतं तुला? आवड हा की नाही सांग.
<laughs> मला वांग नाही आवडत.
<laughs> बस संपलं.
हा.
तुला कारला आवडतं का?
नाही.
आणि मग तू कसं काय म्हणते अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे? हे फक्त व्हिडिओतच सांग तू.
अहो व्हिडिओ सांगायचा प्रश्न नाही, पण जरी मला आवडत नसला ना तरी बी मी का त्याचा रस्सा का होईना पण खाते. कोणी कोणी काहीच खात नाही.
अरे रसा का होईना खाते, कारण तुला दुसरं कालवण करायचं येतो कटाळा.
झालं, आला का परत तिथं?
तुला दुसरं कालवण करायचा कटाळा येतो म्हणून तू वांग नरसा का होईना खाती.
हा.
बरं, ज्या दिवशी वांग आहे, कारलं आहे, अजून काय गड्या, अजून काय?
अहो मग तुम्हाला नाही आठवायचं आता. <laughs>
हा, भोपळा एक नाही, भोपळा
भोपळे, भोपळे.
आवडत ना बाया, आवडत ना मला.
आवडत तिला, भोपळा आवडत तिला.
भोपळा आवडत.
हा भोपळा. गवरीचे शेंगा, बाबा बाबा बाबा. हा, भेंड्या नाही आवडत.
गौरी शेंगा तुम्हाला आवडत आहे ना?
मला आवडते भेंड्या.
मग तुमचं पोट भरलं का माझं पोट भरलं?
भेंड्या लय आवडते मला, पण मला भेंड्या कोणी करून देत नाही.
असं का?
हा, मला भेंड्या नाही राहत, मला पिठलं राहत.
<laughs>
हा, आणि त्यांच्या लाडक्या माणसाला भेंड्या राहत्या. हा का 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 का.
एवढ्या सोमवारी नक्की भेंडी आणि मस्त करून देतो तुम्हाला तेलात.
हा, मस्त ते कोरड्या.
कशा आवडत्या पण तुम्हाला सगळ्या? ती भरीव भेंडी आवडती का आपण साधी करतो तशी आवडते?
तू साधीच गती, तो कधी भरीव भेंडी केली?
केली नाही का कधी?
कधी केली?
बाया,
कधी केली राका?
आता सांगा हो.
कर बाई आता उजून कर.
हा, उजून कर.
त्यांच्या ध्यानात राहतं का हो? खाऊन पिऊन नाही म्हणते मला त्यांनी.
मस्तपैकी. तर भावांनो बहिणीनो, आता मस्तपैकी चालू आहे कांद्याची
हा.
बस झालं.
चटणीची रेसिपी.
बंद झाल्या.
कांदा बिंदा मस्त चिरलेला आहे आता. हा, संध्याकाळी तुम्हाला एका कांद्याची चटणी कशी करते का त्याची रेसिपी दाखवतो. हा, आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जे हरी.